क्रांतिज्योती ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले जयंती विशेष चारोळी. लेकीप्रमाणे आम्हाला वाढवलेस, शिकून सवरून मोठे केलेस, ताट मानेने जगायला शिकवलेस, कसे फेडू तुझे उपकार, तू तर दिव्यासारखे तेवत राहायला शिकवलेस. सावित्रीच्या लेकी आम्ही शिकून सवरून मोठ्या होऊ, जे नाही जमले आजपर्यंत कोणाला तो इतिहास घडवून जाऊ. सावित्री, तू घरोघरी शिक्षणाचे दिवे लावलेस, स्वतः मात्र ज्योतीप्रमाणे जळून आमचे आयुष्य प्रकाशित केलेस. अज्ञानाच्या अंधारात सर्व स्त्रियांचे खूप हाल होते, तू पेटवून दिवा ज्ञानाचा आयुष्य उजळवले सर्वांचे. खरंच सावित्री, तुझे कार्य महान होते. तू आमची क्रांतिज्योती, तूच आमची ज्ञानाई, सांग कसे होऊ तुझ्या ऋणातून उतराई, तुझ्यामुळेच तर नशिबी आली पाहण्या निळी शाई. समाजाच्या विरोधाला नाही कधी डगमगलीस, स्वप्न होते स्त्री शिक्षणाचे मनात, जे पूर्ण करण्या तुझी वाट तू चालत राहिलीस. धन्य ती क्रांतिज्योती, धन्य ती माऊली. सावित्रीबाई फुले यांनी बालविवाहाला विरोध केला, शोषित पीडित लोकांवर जीव लावला, कर्मकांडांना धडा शिकून स्त्रियांच्या आयुष्यात ज्ञानाचा दिवा पेटवला. समाजाला जिने दिली ज्ञानाची सावली, धन्य ती क्रांतिज्योती माऊली. तुझे उपकार फेडणे अशक्य आहे या जन्मात, क्रांतिज्योती तुझेच प्रतिबिंब आहे आमच्या मनात. मुलींना शिकवा, समाजाला घडवा. धुण्या भांड्यांपेक्षा शिक्षण महत्त्वाचे आहे. समाजाला पुढे नेण्या मुलींना शिकविणे गरजेचे आहे. सावित्रीबाई फुले हे नाव जरी ऐकलं तरी डोळ्यासमोर सावित्रीबाई फुले यांचं प्रभावी प्रतिबिंब उभं राहतं. जिज्ञासा निर्माण होणं याचं नाव म्हणजेच सावित्रीबाई. मुली शिकतील तरच नाती टिकतील. ती धैर्याने लढली म्हणून आम्ही घडलो. तुम्ही शेळी गाईवर दया दाखवता, नागपंचमीला नागाला दूध पाजता, पण तुम्ही शोषित पीडित लोकांना माणूस म्हणून स्वीकारायला तयार नाही. आळशी बसू नका, उठा आणि शिक्षण घ्या. आपल्या खऱ्या शत्रूचे नाव अज्ञान आहे. उठा आणि त्याला जीवनातून दूर हाकलून लावा. उठा, शिक्षण घ्या, स्वावलंबी बना, कष्टाळू व्हा, कष्ट करा आणि ज्ञान आणि धन एकत्र करा. विना ज्ञानाचे सर्व काही व्यर्थ आहे. धन्यवाद.